टमाटे आता उन्हाळ्यात पाणी कमतरता असल्यामुळं लागवड केली, पण असं झालं की टमाट्याला भावच नाही. एकरी दीड लाख रुपये खर्च झाला आहे माझा. काय टमाट्याला उठाव एक नाही बाजारामध्ये. शंभर रुपये पन्नास रुपये कॅरेटप्रमाणे कॅरेट चाललं आहे. मजुराला तीनशे चारशे रुपये हजेरी द्यावा लागायला लागली. आणि काय उरायले काय त्याच्यात? असं म्हणणं आहे की बुवा शासनाने त्याच्यात काहीतरी करायला पाहिजे व मंदीवर एक मंदी हटवायला पाहिजे. ह्या गोष्टीचं काहीतरी व्हायला पाहिजे गोष्टी, कारण की ह्या शेतकऱ्यावर भरपूर आणि एकतर बियाणं महाग झालं, खतं महाग झाले, सगळ्या गोष्टीची महागाई झाली आणि शेतकऱ्याच्या हातात काहीच आहे ना. डिझेल वाढल्यामुळं भाडे भाडे तोडे वाढले सगळे, कारण की भाडे घ्यायला काहीच घ्यायना कमी, असा विषय झाला आहे. काय टमाट्याचं काय तुम्हाला सांगतो, सरा पुरा सत्यानाश झाला आहे. खर्चा दीड लाख रुपये पर एकर खर्च झाला आहे. माझ्याकडे दोन एकर टमाटा आहे सध्या. टमाट्यातून आपल्याला होती अपेक्षा एक दोन तीन लाख तीन लाखाची, पण काय सध्या खर्चा पण निघत नाही आहे. आतापर्यंत एक चारशे पाचशे कॅरेट माल गेला आहे मार्केटला, पण हातात तर फक्षी एक पंधरा हजार रुपयेच आलेत, ते पण मजुरालाच गेले. तर आपला टमाटा दोन एकर आहे, दोन एकरला तीन लाख रुपये खर्च झाला आहे. पण एक एकरचा प्लॉट चालू आहे सध्या, एक एकर अजून चालू नाही, पण एक एकरचा चालू असताना पण त्याच्यातून अपेक्षा होती, पण काहीच नाही आहे. काय रोजगार पण काय आता पर्याय नाही ना. रोजगाराला मजुराला रोजगार तर द्यावाच लागणार ना, पण पदरून द्यावा लागायला लागला रोजगार.